रेल्वे प्रशासनाविरोधात लोटांगण मोर्चा, कारवाई आणि पुनर्वसन न झाल्यास आत्मदहनाचा इशारा. पलूस तालुक्यातील रामानंद नगरमधील गोरगरीब मागासवर्गीय भटक्या विमुक्त जातीमधील नागरिक गेल्या अनेक वर्षापासून राहत असलेल्या जागेवर रेल्वे प्रशासनाने आपला हक्क दाखवला असून या ठिकाणावरून सदर लोकांना रेल्वे प्रशासनाने उठवले असल्याच्या निषेधार्थ दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली आज रामानंद नगर ते जिल्हाधिकारी कार्यालय सांगली दरम्यान लोटांगण मोर्चा काढण्यात आला. दरम्यान याबाबत कारवाई आणि पुनर्वसन न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांनी दिला आहे. यावेळी उपस्थित सांगली जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, दलित महासंघ कामगार आघाडी पश्चिम महाराष्ट्र निशांत आवळेकर, दलित महासंघ कार्यकर्ते विनोद भाऊ कांबळे, अमन इनामदार, तौफिक इनामदार उपस्थित होते.
अरे कोणता म्हणतोय देत नाही. अरे मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. अरे मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. अरे कोणता म्हणतोय देत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. अरे पुनर्वसन झालं पाहिजे. अरे पुनर्वसन झालं पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज 70 ते 75 वर्षे पूर्ण झालं, पण आज हा भारत महासत्ताकडे वाटचाल करण्यासाठी देशाचे जे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीनं एखाद्याला नोकरी नाही, व्यवसाय नाही, घर नाही अशा लोकांना शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून त्यांना नोकरी, घर, व्यवसाय आणि भाकरीची व्यवस्था करून देत आहे. पण या ठिकाणाला आपण बघितलं तर पलूस तालुक्यातील हे जे गाव आहे रामानंद नगर, या ठिकाणाला अजून परतंत्र्यासारखी वागणूक इथल्या भटकी समाजाला मिळालेली आहे. या ठिकाणाला ते 50 ते 60 वर्षापासून वास्तव्यात होते, पण त्या ठिकाणाला त्यांचे रेल्वेच्या जागेचं अतिक्रमण आहे असं आव्हान त्यांची घरं काढली गेली. वास्तव्यास या ठिकाणाला येऊन जर प्रशासकीय यंत्रणेनं किंवा शासकीय यंत्रणेनं महसूल खात्यानं जर बघितलं तर एका ठिकाणाला एका बाजूला पाण्याची टाकी आहे, दुसऱ्या बाजूला रेल्वे क्वार्टर्स आहे. ग्रामपंचायत जर या दोन्हीला स्थानिक ठराव करून हे अधिकृत करत असतील तर ह्या मागासवर्गीय लोकांच्या वस्तीसाठी अधिकृत करण्यासाठी त्यांना कोणत्या प्रकारची अडचण होती? त्या ठिकाणाला जाणून बुजून जो काय प्रकार केलेला आहे तो अन्यायकारक आहे. तसेच या ठिकाणाला दलित महासंघाने 3 आंदोलनं केली, पण प्रशासकीय व महसूल यंत्रणा ही फक्त दिशाभूल करून आश्वासनं देते गेले आणि चालढकल करतात. या गोष्टीला 14 दिवस झाले, कुणी न्याय देत नाही. जिल्हाधिकाऱ्यांचं नाव सांगून टाळाटाळ करतात. त्यामुळं आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं लॉंग मार्च म्हणजे लोटांगण पदयात्रा आम्ही घेऊन जात आहे. आणि जिल्हाधिकारी साहेबांनी जर आम्हाला ह्या प्रकरणात न्याय न दिला तर ह्या लोकांसोबत ही भटकी मागासवर्गीय लोक व दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांना आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही.
तुमचा मार्ग कुठला आहे?
आमचा मार्ग आज आम्ही पलूस, तासगाव, कुमटेपाटा, कवलापूर, बुधगाव, संजयनगर, माधवनगर, सांगली, पुष्पराज चौक ते विजयनगर जिल्हाधिकारी कार्यालय.
पुढचं पाऊल काय?
आमचं पुढचं पाऊल आहे की साहेबांनी जर दखल नाही घेतली तर मला वाटतंय आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्याच्यासाठी दलित महासंघाचे मोठे दादा त्यांनी जो मोर्चे दोन मोर्चा काढले ते तरी सुद्धा प्रशासन याचे काय दखल घेण्यात झालंय, म्हणून आता तिसरा पर्याय म्हणून डायरेक्ट आपण कलेक्टर ऑफिसला मोर्चा काढत आहोत. हे आंदोलन चालू आहे आमचं. त्यात जर न्याय नाही मिळाला तर दादाने सांगितल्यासारखं आत्महत्याशिवाय पर्याय नाही. त्या समाजावर खरोखर अन्याय झालेला आहे. मी नागरिक रामानगरचा म्हणून ही
रेश्मा दादा माळी, मी राहणार किर्लोस्करवाडी, रामानगर, पलूस तालुक्यात ही गाव. आमची झोपडपट्ट्या बघ रेल्वेवाल्यांनी बुलडोजर घालून फक्त उद्ध्वस्त केलेले आहेत. त्यासाठी आम्ही इथं बाजारपेठ भाजी मंडईमध्ये आम्ही 15 ते 20 दिवस झाला आम्ही इथं राहिलेलो आहे. असं उघड्यावरती आमच्या तरुण मुली आहेत, त्या म्हातारी लोक आहेत, अपंग आहेत, ती अशी बरीचशी आमची इथं अडचणी झाल्या त्या. तरी पण आमचं मतदान असून, हक्काचं असून, तरी पण आम्हाला गेल्या 50-60 वर्ष झाले आमच्या कुठल्या गोष्टीला सोय नाहीत, कुठल्या गोष्टीवर आमचं लक्ष दिलेलं नाही, केलेलं नाही. त्यासाठी आम्ही डवरे आणि इराणी असे दोन्ही मिळून आम्ही आणि आमचा महासंघ सगळं त्यांच्यासोबत आम्ही आंदोलन मोर्चा आम्ही घेऊन निघालो पाय पाय. जर आमचं तहसीलदार कार्यालयामध्ये सांगलीपर्यंत आमचं नाही पुनर्वसन झालं तिथं आम्ही आत्मदहन आम्ही तिथं करणार आहे.